तर्फे एक कॉन्स्टिट्यूशनचं पुस्तक आणि साहेबांचा सन्मान केला जाणार आहे. माधव गडदे, तुमचा प्रवेश झाल्यानंतर यशवंत सेनेचे माधव गडदे एक माधव गडदे यांच्याकडून आदरणीय साहेबांना धनगर समाजाची जी मानाची घोंगडी असते ती या ठिकाणी सन्मान केला गेलेला आहे आदरणीय साहेबांचा. यशवंत सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व जिल्हाध्यक्षांचे सहर्ष स्वागत शिवसेनेमध्ये. सचिन वनवने, मधुकर गडदे, अभिजित कोकरे, अनंत गोरे, अंकुश येडगे, प्रकाश बुरके, दत्तगुरु शिंदे, राजेश कोळेकर, संदीप काळे, संभाजी खांडेकर, चिंटू बनगर, संजय काळे, विजय तमनर, राव मोरे, राहुल बागल, गौतम भटकर, डॉक्टर धनगर, अशोक काळे, बाळासाहेब तायडे, राम पिसाळ, दीपक वैद्य, रोकडोबा भुसाळे, संजय घोडके, माधव डोईफोडे, गजानन कोकरे, गजानन बोरकर, गणेश कदम, चेतन ढवळे, यादवराव गावंडे, नंदकुमार गोरे, आशाताई मोगरे, ज्योती भंडारे ठाणे जिल्हाध्यक्ष, आशाताई लिंगारे या उबाठामधून शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. बोला येलकोट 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 येलकोट. माधव गडदे यांचा शिवसेने धनगर समाजाचा मोठा वाटा होता आणि तशाच पद्धतीने आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये हा धनगर समाज सगळा एकवटला जात आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत. यशवंतराव होळकरांचे हे सगळे मावळे आहेत. धनगर समाजाची ही सगळी मंडळी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सक्रिय झालेली आहे. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये धनगर धनगर समाजाने अतिशय मोलाचा वाटा उचललेला होता. तशाच पद्धतीने शिवसेना मुख्य नेते, राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी हिंदुत्वाचा ध्यास घेऊन शिवसेनेमध्ये सामील झालेली आहेत. बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण ही पुढे नेण्यासाठी आदरणीय साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेने आत्ताच गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये साठ
अ, विशेष गोष्ट अशी आहे की यशवंत सेनेने लोकसभेला, विधानसभेला एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला पाठिंबा दिला होता. त्याची परिणती लोक विधानसभेला जर जागा लागल्या तर आमचा सिंहाचा वाटा होता. लोकसभेला दोन कोल्हापुरात लागल्या, बाकी ठिकाणी सीट लागली, ती आमच्या धनगर समाजाच्या ताकदीमुळे लागली. आमची त्यांची युती होती, पण साहेबांच्या सांगण्यावरून त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही पक्षामध्ये या. फक्त मी प्रवेश केलाय, माझी संघटना अबाधित आहे. पण मी आल्यामुळे माझ्या सगळ्या संघटना म्हणजे यशवंत सेना शिवसेनेबरोबर आहे. भविष्य काळामध्ये जे नगरपालिका होतील, ग्रामपंचायत होतील, झेडपी होतील, पंचायत समिती होतील, आमदार किंवा खासदार होईल, ते यशवंत सेना शिवसेनेबरोबर असेल. इथे एकमेव कारण आहे ना की या महाराष्ट्रामध्ये आता विश्वास ठेवणारा नेताच नाहीये. महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची सगळ्या पक्षाने फसवणूक केली. फक्त हा एक चेहरा अस्वस्थ असा चेहरा आहे की ज्यांनी दिलेले शब्द पाळलाय.
समोर समोर बघ, समोर बघ.
आणि महा- विशेष गोष्ट सांगायची की जो मराठा समाजाला छत्रपती शिवरायांच्या पायाला हात लावून शपथ घेतली की मी मराठा समाजाला आरक्षण देईन आणि दहा टक्के आरक्षण दिलं, तर ते एका विषयावर आम्ही त्याच्याबरोबर आहोत. आमच्या धनगर समाजाच्या ऍक्च्युली आरक्षणाचा विषय आहे आमचा. आमचे खूपसे प्रश्न आहेत, मेंढपाळांचा प्रश्न आहे, खूपसे आमच्या वस्ती म्हणजे आमच्या पा- मुलांना शिक्षणाला अजून जागा नाहीये, त्यासाठी प्रश्न आहेत. जो तो आपापली पोळी भाजतोय, पण विश- अस्वस्थ आणि सर्वसामान्यांचा नाथ म्हणजे एकनाथ आणि त्याच्यावर आम्ही चाललेलो आहोत.